जसं वर्गामध्ये शिक्षिका आल्यानंतर सर्व विद्यार्थी बसल्यानंतर तो उभाच राहायचा, जसं गुड मॉर्निंग टीचर वगैरे म्हणतात त्यावेळेस. तर शिक्षकांनी त्याला विचारलं की बाळा, तू उभा का असतोस? असं अनेकदा झाल्यानंतर विचारल्यानंतर तो विद्यार्थी म्हटला, मॅडम, बाई, तुमच्यामध्ये मला माझी आई दिसते. म्हणजे त्याला आईची आठवण येत होती. तर तिसरी चौथीतलं ते लेकरू आणि मन लागत नव्हतं, पण आईच्या शिक्षकांना बघितल्यानंतर आणि तुम्ही जेव्हा मला म्हणाल बस, तेव्हा मला वाटतं की माझ्या आईने मला आज्ञा दिली तेव्हा मी बसतो. आणि दिवाळीच्या सुट्टीत तो या घरी गेला, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घरी गेला. पुन्हा वर्ग सुरू झाला जून महिन्यामध्ये. तो 2-4 दिवस दिसलाच नाही. काही मुलं उशिरा येतात म्हणून 5-6 दिवसानंतर त्या विद्यार्थ्यांना विचारलं गेलं की तो आला का नाही. कदाचित राहुल काय असं काहीतरी नाव त्या विद्यार्थ्याचं होतं. वर्ग सुन्न झालेला होता. शिक्षकालाही कळेना की काय झालं. तेव्हा एक मुलगी उठून हिंमत करून बोलली की तो आता आपल्यात नाही, तो आपल्याला सोडून गेला. त्याचं कारण विचारलं तेव्हा सांगितलं की हा शाळेत जायला लागला म्हणून वडिलांनी त्याला जुनी सायकल घेऊन दिली. तो सायकल चालवत असताना पडला आणि मागून येणाऱ्या गाडीने त्याला चिरडलं आणि तो गेला. अक्षरशः अख्खा वर्ग रडत होता, परंतु त्याला दिसणारी आई, ती शिक्षिका, अवर्णनीय असं लिखाण की ते वाचताना पुढचं अक्षरशः अश्रू किंवा मन भरून येतं, अशा भावपूर्ण पद्धतीने त्यांनी मांडलेलं आहे. आणि दुसरं गुड टच बॅड टच हा एक मला अतिशय आवडलेला निबंध होता.